म्हणजे आजी माजी जे आहेत त्या दोघांना देखील तिथं आजमवलेलं आहे आणि ह्यांची काय कॅपॅसिटी आहे त्या भागातल्या प्रत्येक लोकांनी माहीत आहे. मला काय तिथं वेगळं सांगावं लागेल असं मला नाही वाटत. त्यापेक्षा मी काय करणार आहे पुढं, आमचं बहुजन वंचित आघाडीचं काय धोरण आहे हेच आम्ही लोकांच्या समोर ठेवतो आहे. आणि मी आश्वासन हे कुठेही देणार नाही, कारण आपल्या ह्या देशात आश्वासन हा शब्द मोदी सरकारने, खास करून आमचे पंतप्रधान मोदीने हा शब्दच बदनाम करून टाकला आहे आश्वासनाचा. मग आश्वासनावर कुणाचा विश्वास नाही आहे, मग आश्वासनावरती मी कुणाकडे मतं मागणार नाही आहे. आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही प्रचाराचं 3 सभा आमच्या भागात प्रकाश आंबेडकरांचे होणार आहेत आणि ओवी साहेबांच्याकडं म्हणजे बाकीचा भाग असल्यामुळं इथं वेळ ते काय देऊ शकणार नाही. बाकीचे आमचे प्रचारक वर्ण ठरलेले आहेत, त्याप्रमाणे जे वेळोवेळी जे येतील त्यांची सभा होत राहतील. आणि आम्ही देखील ठरवलेलं आहे की बाबा कुठल्या वैशिष्ट्य जातीचा माणूस आणून प्रचार करायचं असं काय आमच्या डोक्यात नाही. कारण इथं असं आहे, मराठा समाजाचं जर बघितलं की सध्याच्या गव्हर्मेंटनं पूर्ण आमच्या महाराष्ट्राच्या मराठा समाजाला गार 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 फिरून घरात आणून सोडलेला आहे. मराठा समाजाचे जे विषय होते, आरक्षणाचा जे मुद्दा होता ते काय पूर्ण झालेलं नाही, बरोबर. तर त्या काळात आम्ही देखील मराठा मोर्चाच्या वेळी म्हणजे आमचं एक थोरल्या भावाचा प्रश्न आहे, आमचं हे जीवाभावाचा विषय होता आणि मुस्लिम समाज देखील फार जोशमध्ये होता की मराठा समाजाचा आरक्षणचा प्रश्न संपणार आहे आणि ह्यात आपण भाग घेतो आहे, हे आपला भाग्य आहे आणि आपण ह्यांना मदत करायची. ज्यावेळी ह्यांना फिरून सोडलं आणि विषय काय त्यांनी म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय घेतलाच नाही त्यांनी, त्यावेळी मुस्लिम समाज देखील फार नाराज झाला त्यामुळे.
तर असे बाकी दुसरे प्रश्न आहेत. जसं मुस्लिमांचा विषय आहे, आता सच्चर आयोग बघितलं की मुस्लिम समाजाचा ह्या देशात काय झालेलं ते आपल्याला लक्षात येतं. मग असं बरंच काही आहे. मग कुठल्याच आहे अमुकच जातीच्या लोकांना म्हणून सांगायला पाहिजे असं मला नाही वाटत. प्रत्येक समाजाचा प्रश्न आहे, हा प्रत्येकाच्या समाजाला एक नवीन चेहरा पाहिजे आहे. ह्या विषयाला प्रकाश आंबेडकरांकडे बरेचसे चेहरे होते, ते न आणता जुनी जुनी चेहरे पण देखील होते, ते न आणता त्यांनी मला तिकीट दिलं आणि माझी अपेक्षा आहे त्याप्रमाणे लोक माझ्याकडं आज जत्ताचा जत्ता येतात आणि लोक म्हणतात की आईसाहेब तुम्ही फक्त इलेक्शन लढवा, तुम्हाला वोट पण देतो, नोट पण देतो, ह्या पद्धतीनं काम चालू आहे.
छान
आणि फार ठिकाणी मीडियामध्ये आमचं काही एवढं येत नाही, पण फार ठिकाणी बघितलं की भरपूर मदत मला झालेली आहे.
छान छान. खरं तर वंचित बहुजन आघाडीचं कौतुकच केलं पाहिजे, कारण महाराष्ट्रात जे मोठमोठे पक्ष आहेत त्यांनी महाराष्ट्रात एकही मुस्लिम उमेदवार न देता आपण कसं जातीवादी आहोत हे स्पष्ट केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचं एक कौतुक केलं पाहिजे की सय्यद अस्लमसारख्या समाजकार्य करणाऱ्या उमेदवारांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. सर, मला खात्री आहे तुम्ही विजयापर्यंत पोहोचाल. तुमच्या कार्यास आमच्या शुभेच्छा. जय हिंद.
जय शिवराय, जय.
आहे त्या पद्धतीने इचलकरंजी मतदारसंघात मुस्लिम मतदार आपल्याला संपूर्ण पाठिंबा देणार का?
राहिला मुस्लिमाचा विषय, मुस्लिमांसमोर जवळजवळ आमच्या भागात 99% लोकांची शेती नाही आहे. 1% लोकांची शेती कुठं तर असेल. बाबा आमची शेती आहे, शेतीच्या माध्यमातून राजवीर त्यांच्याकडे जावं लागेल असं काही विषय नाही आहे. दुसरा, आमचा समाज हे BJP और शिवसेनेला चुकूनही मतदान करणार नाही, त्यांच्यासमोर पर्याय दुसरा नाही. त्यामुळे आपण सरळ सांगू शकतो की मुस्लिम समाजाचा हे 100% वोटिंग आपल्याला होणार आहे. राहिलं, तुम्हाला मी आठवतो की ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकर इलेक्शनमध्ये हरले त्या काळात एक कायम खान नावाचं व्यक्ती खासदार म्हणून निवडून आले होते. मला वाटतं 15-16 दिवस झालेले होते. त्यांना काय आलं की बाबासाहेब पडल्या तर त्याने आपला पदाचा राजीनामा दिला आणि त्या भागात बाबासाहेब आंबेडकरांना उभा करून निवडून आणलं आणि त्यांना लोकसभेत पाठवलं. त्यानंतरच बाबासाहेबांनी ही घटना लिहिली.
अगदी बरोबर.
आताची जी परिस्थिती आहे त्या काळात मुस्लिमांनी त्यांच्यावर राहून त्यांना लोकसभेत पाठवलेलं होतं. आजचा समाज ते मला भेटतोय, आमची तीच चर्चा असते, आपण बाबासाहेबांना पाठवलं आहे तर बाळासाहेबांना पण आपणच पाठवूया. या समाजातून एक भावना आहे आणि प्रेम आहे आणि त्या माध्यमातून हे बरंच काही नवीन घडणार आहे. आणि हे आमचा जे समाज आहे आता जर हे येणाऱ्या इलेक्शनचा हे खासदारकीचा भाग म्हणून बघत नाही, हे एक इतिहास घडवण्याची वेळ आहे आणि हे इतिहास घडल्याशिवाय आमचा समाज देखील बाकीच्या समाजाला घेऊन हे पूर्ण होईल असं मला सर्वांच्याकडनं अपेक्षा आहे आणि ते पूर्ण होईल. येणारा काळ आपल्यासमोर आहे आणि ते दिसून येईल आपल्याला.
तुमच्या विरोधकांच्या त्या मतदारसंघात सभा होत आहेत, प्रचार फेऱ्या होत आहेत.